पैठण नगर परिषद भ्रष्टाचाराचे कुरण बनले असून लेखापरीक्षकांनी अनियमितता अपहाराचे ताशेरे ओढल्यानंतर आता भाजी मार्केट आणि शुक्रवारचा आठवडी बाजार जागा भाडे जागा गाडे भाडे वसुली रक्कम संबंधित अधिकारी कर्मचाऱ्याने नगर परिषद कार्यालयामध्ये न भरता स्वतःच्या फायद्यासाठी वापरून लाखोंचा अपहार केल्याचे धक्कादायक प्रकरण हाती आले असून या प्रकरणी लेखापाल फेरोज पठाण यांनी सदर रकमेचे बँक भरणा चलन कार्यालयात जमा न केल्याची माहिती सूत्रांकडून हाती आली आहे. पैठण नगर परिषदेच्या मालकीचे पैठण शहरातील भाजी मार्केट आणि शुक्रवारच्या आठवडी बाजारामध्ये भाजीपाला, फळे विक्री करणाऱ्या शेतकरी व्यापाऱ्यांकडून जागा भाडे वसुली करण्यासाठी नगर परिषद प्रशासनाकडून दरवर्षी जाहीर लिलाव केला जातो. मात्र गेल्या दोन वर्षांपासून प्रशासनाने जाहीर लिलाव बोली बोलणाऱ्या गुत्तेदाराकडून समाधानकारक बोलीची रक्कम न आल्याने लिलाव रद्द करून नगर परिषद प्रशासन स्वतः दैनंदिन भरणाऱ्या पैठण शहरातील भाजी मार्केट आणि शुक्रवार रोजी भरणाऱ्या आठवडी बाजारात शेतकरी, भाजी विक्रेते, व्यापाऱ्यांकडून वीस रुपये तर स्टेशनरी स्टॉल, किराणा, मिठाईचे दुकानदारांकडून तीस रुपये जागेचे भाडे म्हणून वसूल केले जात आहे. मात्र सदर वसूल केलेली रक्कम संबंधित अधिकारी आणि कर्मचाऱ्याने लेखापाल सोबत हातमिळवणी करत सदर रक्कम नगर परिषदेला न भरता अपहार केल्याची माहिती सूत्रांकडून हाती आली आहे. गाव माझा न्यूज करिता मनोज परदेशी, पैठण, छत्रपती संभाजीनगर.